मित्रांनो, आपण सर्वांनीच अल्लू अर्जुन यांचा पुष्पा हा चित्रपट बघितलेलाच आहे. पुष्पा या चित्रपटामध्ये एक लेडी डॉन होती. तिचं नाव पुष्पा चित्रपटात दक्षायनी होतं. तिला दक्षा असे म्हणायचे. ती म्हणजे आपल्या सर्वांची साऊथची लाडकी अभिनेत्री Anasuya Bharadwaj आहे. अत्यंत बोल्ड आणि ब्युटिफुल अशा अभिनेत्री म्हणजे Anasuya Bharadwaj आहे. अनुसुया यांनी नुकत्याच ई टी व्हीला तीस वर्ष पूर्ण झाले त्या कार्यक्रमामध्ये डान्स परफॉर्मन्स केलेला होता. ई टी व्हीच्या प्रत्येक स्टेजवर त्या नेहमीच डान्स परफॉर्मन्स करतात. त्यांच्या डान्सचे लोक खूप चाहते आहेत. परंतु सध्या असं झालं काय की आता इंटरनेटवर सगळीकडं फक्त आणि फक्त Anasuya Bharadwaj यांचीच चर्चा होत आहे. ई टी व्हीच्या कार्यक्रमामध्ये वर्ल्ड फेमस इंडियन डायरेक्टर असणारे एस एस राजामौली सर आणि आपल्या सर्वांचे लाडके अभिनेते असणारे Nani यांनी हजेरी लावली होती. अनुसुया यांचा डान्स चालू होताच कॅमेरामॅनचा पूर्णपणे फोकस फक्त राजामौली सर आणि त्यानंतर Nani यांच्यावरच जात होता. अनुसुया यांनी केलेल्या लटके झटके आणि शेकी शेकी डान्सची संपूर्ण भारतभर चर्चा होत आहे. त्यांच्या दोन चार स्टेप्स अशा होत्या की त्यांनी सुपरस्टार Nani यांना देखील विचलित व्हायला भाग पाडले होते. एकीकडे अनुसुया यांचा डान्स चालू असताना कॅमेराचा पूर्णपणे फोकस हा फक्त Nani आणि राजामौली सर यांच्यावरच जात होता आणि ह्याच गोष्टीमुळं Anasuya Bharadwaj यांची पुन्हा एकदा तुफान चर्चा संपूर्ण भारतभर होत आहे. मित्रांनो, तुम्ही तो व्हिडिओ बघितलाय का? नक्की मला कमेंट करून सांगा.